अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर तब्बल दोन तास वंदे भारत एक्सप्रेस खोळंबल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. मुंबई नागपूर या प्रमुख लोहमार्गावरील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर नव्याने सुरू झालेली नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस तब्बल दोन तास खोळंबल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. मूर्तिजापूर ते बोरगाव रेल्वे स्थानकादरम्यान पोल क्रमांक पाचशे नव्याण्णव बारा नजीक एका मालगाडीचे कपलिंग तुटल्याने नागपूर ते भुसावळ या मार्गावरील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र मालगाडीच्या लोको पायलटच्या प्रसंगधावनाने या घटनेत मोठा अनर्थ टळला. तर यामुळे वंदे भारत एक्सप्रेस मूर्तिजापूर स्थानकावर दोन तास खोळंबली. तर यामुळे मार्गावरील इतरही गाड्या खोळंबल्याचे सांगितल्या जात आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाच्या वतीने युद्ध पातळीवर दुरुस्तीचे काम करून अकोल्याच्या दिशेने मालगाडी हलवण्यात आली. यानंतर वंदे भारत एक्सप्रेस गाडीला पुण्याच्या दिशेने रवाना करण्यात आले.